Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांनी रॅलीद्वारे प्रचंड शक्तीप्रदर्शन करत रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयात आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, उद्योगमंत्री उदय सामंत, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार शेखर निकम, आमदार नितेश राणे, माजी खासदार निलेश राणे, लोकसभा निवडणूक प्रमुख प्रमोद जठार, किरण सामंत, माजी आमदार सदानंद चव्हाण, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, अतुल काळसेकर, मनीष दळवी, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित यशवंतराव, भारतीय जनता पार्टी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना तसंच महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ऑनलाईनद्वारे शुभेच्छा दिल्या. विदर्भात आज मतदान असल्यानं येता आलं नाही, पण निवडणूक प्रचारादरम्यान रत्नागिरी सिंधुदुर्गात येणार असल्याचं देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं. Siddharaj Parab, Sindhu reporter live, Ratnagiri.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.